नमस्कार मैत्रिणींनो, तर चला तुमच्यासाठी घेऊन आले आहे पफ स्लीव्ज कशी आपल्याला कटिंग करायची आणि स्टिचिंग करायची. त्यासाठी बंद बाजू माझ्या साईडने घेतली, 4 फोल्ड हा कपडा करून घेतलाय. पूर्ण कपड्याची उंची 14 इंच आहे. त्यानंतर 5 इंच मी इथं दंडघेर टाकून घेत आहे. त्यानंतर 9.5 इंचावरती एक मार्किंग करून घेत आहे. 9 इंचाची रेडी बाही ठेवायची आहे. अर्धा इंच खालच्या साईडने शिलाई मार्जिनमध्ये दबण्यासाठी 9.5 इंचावरती मार्किंग करून घेतली. त्यानंतर 3 इंच मी आता इथं वरती त्या 9.5 इंचाच्या वर मार्किंग करून घेतली. त्यानंतर उंची घेतली 3 इंच, रुंदी घेतली 3 इंच आणि त्याचा चौकोन तयार करून घेतला आहे. त्यानंतर इथं चौतीसचा चौथा भाग आपल्याला इथं मार्किंग करून घेतलेली आहे. 2 इंच शिलाई मार्किंगसाठी ठेवलेला आहे. त्यानंतर आता जो वरचा पॉईंट आहे तो आपल्याला खालच्या पॉईंटवरती आणून मार्किंग करून घ्यायचे आहे. नंतर 9.5 इंचापासून आपल्याला परत ती एक मार्किंग आपल्या आर्मोलच्या साईडनं देऊन घ्यायची आहे. ह्या पद्धतीने मी पूर्ण मार्किंग करून घेतलेली आहे. आता आपल्याला हे अस्तरचा कपडा जशी मार्किंग केली तसा कट करून घ्यायचा आहे. काहीच अवघड नाही, नवीन मैत्रिणीसाठी खूप सोपी पद्धत आहे. आता बघा 4 इंचावरती परत शोल्डरपासून आपल्याला खाली मार्किंग करून घ्यायचे आहे. तिथून आपल्याला चुन्या टाकायच्या आहेत पफ स्लीव्हच्या. तर चला मग आता सरळ ब्लाऊज पीसचा कपडा इथे ठेवून घेतलाय, त्यावरती अस्तर ठेवून घेतले. त्यानंतर आपल्याला आता इथं शिलाई टाकून घ्यायची आहे. सरळ शिलाई यावरती टाकून घ्यायची आहे. अर्धा इंच शिलाईमध्ये कपडा आपल्याला दाबायचा आहे. त्यानंतर याच्यावर परत एक दाब शिलाई आपल्याला टाकून घ्यायची आहे. दाब शिलाई म्हणजे काय, तर अस्तरच्या साईडला आपल्याला शिलाई टाकून घ्यायची आहे. त्यानंतर सरळ आपल्याला अशा पद्धतीने शिलाई टाकून घ्यायची आहे फिनिशिंगमध्ये. आणि नवीन ज्या मैत्रिणी शिकतात त्यांच्यासाठी खूपच सोपी पद्धत आहे. कुठेही माप तुम्हाला चुकीचं नाही आहे. एकदम सोप्या पद्धतीने ही स्लीव्ज तुम्हाला शिवता येईल. नवीन मैत्रिणी शिकतात त्यांच्यासाठी खूपच सोपी पद्धत आहे. नक्कीच एकदा ट्राय करून पहा आणि कमेंट करून नक्कीच सांगा कशी झाली आहे ती स्लीव्ज. तर ह्या पद्धतीने पूर्ण अस्तर मी इथं जॉईन करून घेत आहे. यानंतर आता आपल्या बाहीला काहीच वेळ नाही आहे, लगेच बाही आपली तयार होणार आहे. तर बघा इथं साईडचा जो एक्स्ट्रा ब्लाऊज पीसचा कपडा आहे त्याला आपल्याला बाजूला काढून टाकायचा आहे, त्याचं आपलं काही काम राहिलेलं नाही आहे. तर बघा आता इथं जिथं मी 4 इंचावरती मार्किंग करून घेतली तिथं आता मला परत मी कैचीच्या साहाय्याने अशा पद्धतीने बाहीच्या मध्यावर सुद्धा मार्किंग करून घेतली. आता आपल्याला इथून प्लेटा टाकायला सुरुवात करायची. तर बघा जिथं मार्किंग करून घेतली तिथून आपल्याला जी मध्यावरती मार्किंग आहे तिथपर्यंत 3 प्लेटा टाकून घेतलेल्या आहे. त्यानंतर ह्या साईडने सुद्धा मी 3 प्लेटा टाकून घेत आहे आणि सुंदर अशी आपली पफ स्लीव्ज तयार होणार आहे. तर जे गिऱ्हाईक आहे ते खूप कस्टमर असं खुश होणार आहे, कारण की खूप सुंदर ही स्लीव्ज आपली तयार झालेली आहे. तर कशी वाटली स्लीव्ज नक्कीच सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या छान छान असे छोटे छोटे व्हिडिओ बघण्यासाठी. बाय.